Okay okay okay, sorry sorry sorry. चल चल चल, आपण जाऊया बेडरूम मध्ये. I am sorry. तू काय शोधतोयस?
मॅगझिन.
ते तर गाडीत राहिलेत. Okay, sorry sorry. Amar, Amar, काय? What happened? What happened Amar? Amar,
गप ना.
अरे तू काय करतोयस बंदूक घेऊन? अरे तू कुठे चाललायस?
हा.
इतक्या रात्री कोण कॉल करते तुला?
हळू बोल, ऐकू जाईल.
अरे उचलल्यावर ऐकू जात फट्टू. तुझी बायको तर नसेल ना?
नाही नाही, तिला मी सांगितलंय मी दिल्लीला आहे. वाजू दे, वाजू दे, उचलू नको, वाजू दे. बंद पडला, वाजू दे.
निघाले वाटतं.
पण मगाशी और असं कोण म्हणाल?
मला काय माहित. इतक्या रात्री तुला इथे कोण फोन करतंय रे?
मला काय माहीत. जाऊ दे, मरू दे. काय घेणार
तुला. जिन. चीअर्स. ए, कुठे बघतोयस? चीअर्स करताना नेहमी डोळ्यात डोळे घालून बघायचं असतं.
का?
स्टॅमिना वाढतो.
वाढतो.
डोळे घातले की स्टॅमिना वाढतो.
बेडरूम कुठे आहे? फ्रेश होऊया.
फ्रेश. चला.
येतोस?
नशीब बोट अडकलं. अय, इकडं इकडं.
God bless you.
काय?
Sorry sorry.
अय, इकडं इकडं इकडं. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पाय पाय
हम्म, हम्म.
पाय पाय.
हम्म. हम्म.
म्हणजे म्हणजे
ह्याच्या आईला.
Amar,
अय.
Amar,
हम्म, हम्म.
हा हा हा. पाणी थंड होत ना.
काय करतोय अमर? अमर.
गेली गेली. हा हा
बस बस. हत्यार असेल तर बाहेर काढ.
हा हो नाही आहे,
खरं सांग.
एकच आहे.
हा.
दाखव.
हात आहे.
काढ बाहेर.
जाऊ द्या ना साहेब, एवढूच तर आहे.
Shut up. हा.
हा
ऐ, मला बघायचंय.
हा
अमर,
कुठं आहे? का मी काढू बाहेर?
नाही,
अमर.
हे बघा, एक छोटंसं कटर आहे फक्त, काही नाही. घाबरू नका, माझ्या बायकोचा फोन आहे, मी घेऊ का?
ए, तुझ्या बायकोला सांग परत फोन नाही करायचा इकडं.
हो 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 हो. हॅलो.
अहो, काही करत नाही आहेत ना तुम्हाला?
नाही, मी व्यवस्थित आहे. हो.
मी येऊ का तिकडे?
नाही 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 नाही, काही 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 गरज नाही. हो.
हे बघा, मला काही गोंधळ नकोय, शपथ आहे तुम्हाला पोपी मोमूची.
<laughs> हा.
आणि ऐका, लव.
I love you.
How sweet.
हो. नाही, मी येतो लवकर.
बस इथं बस.
हो हो हो.
तू डोक्यावर पडलाय.
नाही, मला इथे लागले हाताला, हे इथे.
अरे, इथं चोरी करायला येतोस आणि बायकोला नंबर कसला देतोस इथला?
हम हम मी प्रामाणिक आहे साहेब.
म्हणजे
म्हणजे म्हणजे माझं तुमच्यासारखं नाही आहे साहेब. सांगायचं जातो दिल्लीत आणि शिरायचं भलत्याच गल्लीत.
ए
आईला तुझ्या घालू घालू नाही नाही सांग घालू.
Amar, Amar, control yourself. Amar please, Amar please, गोळी नको मारूस. नाही नाही Amar, please please control yourself. तू गोळी मारशील तर सगळीकडे रक्त सांडेल, त्यापेक्षा पुरूया त्याला.
कुबूल आहे, कुबूल आहे, कुबूल आहे. असं लग्न केलं नव्हतं मी.
मग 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 जाळूया.
नाही नाही, मी मंदिरात सुद्धा लग्न केलं नव्हतं.
हा
तुझ्या आईला तुझ्या. मग तू असं काय केलं होतंस ज्याने माझं ठरल की तुला कसा मारायचा?
रजिस्टर
हा,
रजिस्टर लग्न केलं होतं ना मी.
खरंच? What a good decision यार. आई वडिलांनी कष्टाने कमवलेला पैसा लग्नात खर्च करायचा आणि नवरा बायको काय बसलेत भांडत. पथेटिक.
<laughs> नाही मॅडम, मी खूप प्रामाणिक आहे. मी माझ्या बायकोशी कधीच भांडत नाही. आम्ही दोघं खूप प्रेम करतो एकमेकांवर.
How sweet. कधी झालं लग्न?
मार्चचा महिना होता, आंब्याला मोहर फुलला होता.
तुझ्या आईचा आंब्याचा मोहर तुझ्या इथं तुझ्यामुळं माझा मोहर गळून पडलाय.
हा
थांब, तुला पोलिसातच देतो. हा लय प्रामाणिक आहे ना, त्यामुळे याला अटक व्हायला वेळ लागणार.
अमर,
ए, काय करतो?
फोन करतोय.
बायकोला फोन नाही करायचा
बायकोला नाही साहेब, पोलिसांना.
का?
म्हणजे पोलिसांना तुम्ही माझ्याविषयी सांगा, मग त्याच फोनवर मी त्यांना तुमच्याविषयी खरं खरं सांगून टाकतो. हा,
अमर.
निवडणुका तोंडावर आहेत ना साहेब. 1 0
बस.
बस.